35-40 ची वय झाली की पूर्ण माथ्यावरतीच व्हाईट केस दिसू यायला लागून जातात. मग मेहंदी लावा, पालिश लावा, काही प्रोग्राम असले की ते 2-4 दिवस राहते आणि मग निघून जाते. तर 2 महिने कंटिन्यू झाले मी घरी तेल पाडून शानी डोक्याला लावत आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. एकदम कमी केस झाले आहेत, नाहीतर माझा बी माथा पूर्ण भरलेला होता आणि न्यू केस पण येत आहेत छोटी छोटी. हे बघा, हा कंटिन्यू 2 महिने हे तेल वापरा तुम्ही. ज्या पद्धतीने मी हे तेल पाडलं आहे तुम्ही पण असं पाडा घरी आणि हे तेल वापरा, तुमच्या माथ्यावरले केस पण कमी होतील. तर तुम्ही ना अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. तर हे 1 किलो आवळे घेतले मी तेल पाडण्यासाठी. तर आवळ्याचं तेल पडते का पण खरंच? तर चला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहे. हे 1 किलो आवळे घेतले मी. तर आवळेचं तेल पाडण्यापेक्षा आवळे रोज खाणं खूप खूप गरजेचं आहे. तुमच्या डोक्यामध्ये व्हाईट केस होत असतील तर रोज एक आवळा खा तुम्ही. आणि मी रोज एक आवळा खाते, तर यातले बरेच आवळे खाल्ले मी. हे 1 किलो आवळे घेतले, यातले 4-5 खाऊन घेतले मी, रोज एक खाते. आणि तुम्ही खरंच खा, तुमच्या डोक्यात व्हाईट केस होत असेल. आणि तेल पण लावा, तुम्हाला लवकर रिझल्ट दिसेल. अर्धी वाटी खोबऱ्याचं तेल घेतलं मी गरम करून आणि त्यामध्ये 3 चम्मच मेथ्या टाकला, 1 घंटा भिजू दिला. आता थोडासा हा नरम पडला, एकदम तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये टाकून द्यायचे मेथीचे दाणे 3 चम्मच. आता आपण आवळे कट करून घेऊया, साईडला ठेवू. तर आवळे आपल्याला आता कट करून घेणार आहे, ज्याच्या जे बिया आहेत ते साईडला काढून ठेवू. तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. आता हे आवळे आपल्याला सर्व कट करून घ्यायचे. आता हे सगळेच आवळे मी कट करून घेतले. हे बघा, असे तुकडे तुकडे करून घेतले आहे, जास्त मोठे नाही करायचे, थोडे छोटे छोटेच करायचे. आता 1 वाटी मी तिळाचं तेल घेतलं आणि 1 वाटी खोबऱ्याचं तेल घेतलं. आता हा जो भिजलेला मेथ्या आहे हा पण आपल्याला आवळ्यासोबतच टाकायचा आहे आणि बारीक करून घ्यायचा आहे. 1 घंटा भिजला आहे तो छान. आता हे साईडला ठेवूया. एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलं मी, त्यामध्ये आपल्याला कट केलेले आवळे टाकायचे आहेत. तर थोडं मोठंच भांडं घेतलं मी. आता यामध्ये थोडंसं खोबऱ्याचं तेल आणि थोडंसं तिळाचं तेल टाकणार. जे भिजलेला मेथ्या आहे तो टाकायचा थोडासा, म्हणजे तो याच्यासोबत बारीक होऊन जाईल. आणि झाकण लावून शाने मिक्सरमधून हे आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता आवळा असा मिक्सरमधून फिरून घेतला मी. हे बघा, शक्यतो जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून घ्यायचं, त्याच्या गाठा वगैरे अशा जाडसर नाही राहायला पाहिजे. आता एक कढई घेतली मी, तुमच्याकडे लोखंडाची कढई असली तर ते घ्यायची, असं नाही की लोखंडाचीच घ्यायची, आपल्याकडे जे असली ते पण घेऊ शकता तुम्ही. तर मी हे घेतली. आता यामध्ये हे मिश्रण काढून घेते मी.
आता असेच आपल्याला थोडे थोडे आवळे टाकून, थोडंसं तेल टाकून आणि थोडासा हा मेथ्या भिजलेला टाकून सर्व आवळे आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचे. आणि आता असेच हे सर्व आवळे मी मिक्सरमधून फिरून घेतले आहे. हे बघा, पूर्ण हे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं हे पण काढून घेते. आता आपण गॅस ऑन करूया, गॅसवरती हे ठेवूया. आता तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये काहीच तेल दिसत नाही आहे. 2 वाटी तेल टाकलं मी, अर्धी वाटी जे मेथ्या भिजलेला होता ते पण टाकून दिलं. काहीच नाही, फक्त आवळा बारीक केलेला दिसत आहे. आता आपल्याला गॅस ऑन करून घ्यायचे आहे आणि कंटिन्यू हे फिरवत राहू. आता थोडा टाईम लागेल, तुम्हाला 35-40 मिनटं लागू शकतं हे तेल तयार करायला आणि लागताच, असं नाही की 5-10 मिनिटामध्ये होते, नाही होत, टाईम लागतो. गॅस कमी जास्त करत राहायची. तुम्हाला आता तुम्ही व्हिडिओ बघता तर 5 मिनिटामध्ये 10 मिनिटामध्ये काही बी बनते तर दाखवता, पण तसं नसते, खूप वेळ लागतो आणि त्याला एडिट वगैरे करून शानी असं अपलोड करून द्यावं लागते. आणि हा व्हिडिओ बनवायला मला 1-1.5 घंटा लागलता, कारण की तेल बनायला याला खूप टाईम लागते. आता कंटिन्यू आपल्याला एकदम बी गॅस वाढवून घेतलं तर जे हे आवळ्याचं मिश्रण आहे हे असं करपून जाईल. तर गॅस कमच ठेवायची आणि कंटिन्यू असं हलवत राहायचं. आता हे लगेच शिजत नाही आवळ्याचं मिश्रण. काय करायचं की थोडंसं फिरून घ्यायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं, गॅस कम करून घ्यायची आणि इतर जवळपास आसपास काम करून घ्यायचं म्हणजे, आणि परत थोड्या वेळानंतर झाकण काढून घ्यायचं, परत फिरवून द्यायचं आणि परत त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. म्हणजे काय होईल की त्याला तेल सुटीन आणि मिश्रण जे आहे ते शिजीन बी. आता 4-5 वेळा मी असं केलं तर हे बघा हे असं शिजलं आहे. अजून आपल्याला हे मिश्रण शिजवायची गरज आहे, तर आणखी थोडा वेळ फिरून घेते, परत याच्यावरती झाकण ठेवते, गॅस कम करून घेते आणि परत आपल्याला असं 2-3 वेळा करून घ्यायचं आहे. तर हेच पूर्ण प्रोसेस मी 7-8 वेळा केली तेव्हा हे असं थोडंसं मला मिश्रण माझं हे असं शिजलं होतं. आता परत मी याच्यावरती झाकण ठेवते, अजून थोडा वेळ हे आपल्याला करपू द्यायचं आहे, म्हणजे याला तेल सुटीन करपलं की एकदम काळसर झालं की हे बघा असं झालं. तर हे 7-8 वेळा केलं मी तेव्हा हे मिश्रण असं झालं. हे बघा आता याला तेल बघा सुटलं आहे का, अजिबात तेल नाही सुटलं, काहीच नाही, थोडंफार याच्यामध्ये असेल तेच, पण आणखी तेल सुटण्यासाठी आपल्याला हे आणखी शिजवायची गरज आहे, म्हणजे हे एकदम करपून घ्यावं लागेल तेव्हाच तेल सुटून याला. आता परत हे फिरून घेते मी एक वेळा आणि याच्यावरती झाकण ठेवते आणि हे सर्व शिजू देते, म्हणजे याला चांगलं तेल सुटेल. हे बघा काहीच तेल सुटत नाही आहे, चम्मचमध्ये काहीच तेल येत नाही आहे. अजून याला थोडा वेळ आपण करपू देऊ म्हणजे तेल सुटेल. झाकण ठेवते आता. पूर्ण 45 मिनिटं 50 मिनिटं झाले आहेत जे मिश्रण शिजवायला. आणि हे बघा हे असं पूर्ण करपून घेतलं तेव्हा याला तेल सुटते. हे बघा आता पूर्ण करपलं आहे, ते एकदम काळं करून घेतलं आहे आणि काळंही केलं तरी काही हरकत नाही, म्हणजे तेल सुटायला लय महत्त्वाचं आहे. हे बघा तेल सुटलं आहे याला थोडं. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे काढून घेते.
आणि हे आपल्याला नितळून घ्यायचं आहे. आता किती तेल निघलं आहे एवढ्या आवळ्याचं मिश्रणचं, 1 किलो आवळ्याच्या मिश्रणचं, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आता थोडा वेळ हे गरमच आहे, तर आपल्याला थंड व्हायसाठी ठेवावं लागेल. हे बघा, हे असं तेल सुटलं आहे. हे बघा, असं साईडला करून घेते. असं करपलं तेव्हाच याला तुम्हाला तेल दिसेल, तोपर्यंत दिसणार नाही. हे बघा, करपून घ्यायचं कमी गॅसवरती. आता थोड्या वेळानंतर एक कापड घेतला मी, हा कॉटनचा सुती, आणि हे वाटी घेतली. आता या कपड्यावरती आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. चम्मचनं टाकते. आता हे एवढं काही थंड बी नाही झालं, म्हणजे थंड झालं पण एवढं नाही. पंख्याखाली ठेवलं तर मी थोडा वेळ असं असं दाबून घ्यायचं आहे. आता थोडेसे माझे बोटाला चटके लागायला लागले ते, पण तरी पण मी एका वाटीमध्ये ते असं दाबू दाबू थोडंसं असं तेल नितळून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये काहीच तेल नाही राहिलं पाहिजे, एकदम नितळून घ्यायचं. जोपर्यंत आवळा एकदम असा करपणार नाही तोपर्यंत तेल सुटणार नाही त्याला, तर असंच निताळून घ्यायचं. हे बघा, थोडे बोटं जळायला लागल ते, तर एक हे घेतलं मी चिमटा आणि याच्या साहाय्याने असं दाबून घ्यायचं, म्हणजे हाताबोटं जळतील नाही तुमचे. हे बघा, तेल निघत आहे. आता हे सर्व तेल असं नितळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, एवढं तेल पडलं आहे. हे एका वाटीमध्ये दाखवत आहे तुम्हाला. 1 किलो आवळ्याचं एवढं तेल पडलं. हे असा कलर येऊन जाते त्याला. तर हा जो चूर आहे हा काळा पडलेला आवळ्याचा, हा फेकून नाही देऊ. पहिले आपण एका डब्यात नाही तर कोणत्याही भांड्यामध्ये असं तेल जमा करून घेऊ, टाकून घेऊ. तर हे एवढं तेल पडलं आहे, तर तुम्हाला पाडायचं असेल तर नक्की पाडा. हे तेल खूप महत्त्वाचं असते, डोक्याला लावणं खूप गरजेचं असते. व्हाईट केस झाले तर तुम्ही 2 महिने हे वापरा, नक्की तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. पण तेल एवढंच पडते असं नाही की जास्त पडते, तर 1 किलो आवळ्याचं हे एवढं तेल पडून जाते. पण इतर व्हिडिओ बघतो तो 2 बाटल्या भरू भरू दाखवता 1 किलो आवळ्यामध्ये, पण तसं काही नसते, एवढंच तेल पडून जाते. ते पण आपण 2-2 वाटी तेल घेतलं आणि काही आवळ्यातलं जे पाणी आहे आवळ्याचं ते निघून जाते आणि त्याचा जो रस आहे तो तेलामध्ये उतरते. ते पण व्यवस्थित शिजू दिलं जो आवळा आहे तो, तेव्हा हे असं तेल तयार होऊन जाते. तर तुम्हाला नक्की तुमच्या डोक्यात व्हाईट केस होत असेल तर हे नक्की एक वेळा घरी हे करून बघा खूप. आणि तेल डोक्यात लावायपेक्षा आवळ्याला रोज तुम्ही एक एक आवळा खा, तो जास्त उपयोगी असते आणि लय गुणकारी असते. डोक्यात व्हाईट केस होत असाल तर नक्की खा आणि असं तेल पण बनवून डोक्याला लावा, म्हणजे लवकर रिझल्ट तुम्हाला दिसून येईल. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. आज तो चुरमा आहे तो फेकून नाही देऊ, त्याचं काय करायचं मी सांगते तुम्हाला.
त्याला फेकून नाही देऊ. तो कपडा सुगट आहे ना, असं डोक्यामध्ये घासून घ्यायचं, म्हणजे जे तेल आहे या कपड्याचं या त्यामध्ये ते डोक्याला लागून जाते. तर असं 2-3 दिवस तुम्ही असं हे करा, म्हणजे तो चूर आहे त्याच्यामध्ये तेलच असते, फेकून नाही देऊ त्याला लगेच. मी फेकून नाही देत त्या चूरला, कारण की आपण एवढा मेहनतनं एवढा टाईमानं एवढा वेळ लावून तेल पाडतो, तर असंच कसं काय फेकायचं. तर 2-3 महिन्यानंतर तुम्ही माझ्या केसाचा रिझल्ट पाहू शकता. तुम्हाला व्हाईट केस दिसत आहे का? नाही, जास्त केस नाही आहेत माझ्या डोक्यामध्ये व्हाईट, कारण की मी हे असं करत राहते, त्याच्यामुळे माझे केस खूप कमी होते. नाही तर पूर्ण कानाच्या जवळ माथ्यावरती पूर्ण व्हाईट केस दिसत होते. व्हाईट केसामुळे कोणतीही हेअरस्टाईल आपण करू शकत नाही. तर नक्की हे असं 2-3 महिने करा, जे तेल आहे ते पाळा आणि खास मेन आवळे रोज एक एक खात जा, खूप उपयोगी आहे आवळा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही वेळ वेळ काढून माझा आवळ्याचा तेलाचा व्हिडिओ बघितला तर thank you so much, bye.